आज गुरुपौर्णिमा आहे, सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. अतिशय आनंदात हा दिवस जाऊ दे, भरभरून सेवा करा, मोजून मापून करू नका. आणि आज तुम्ही स्वामींचं गुरुपद घेतलं, मग इथून पुढे काय, स्वामींना गुरुदक्षिणा म्हणून तुम्ही काय देणार आहेत आणि उद्यापासून कुठली सेवा, कुठल्या गोष्टी तुमच्याकडून झाल्याच पाहिजे की जेणेकरून स्वामी तुमच्या घराचं कल्याण करतील. तर बघा, मी येत्या दोन तीन दिवसातच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या, कशी पूजा मांडणी करायची, स्वामींचं गुरुपद कसं घ्यायचं, ही सगळी माहिती दिलेली आहे. नसेल आत्ता पण तुमच्याकडे वेळ आहे, संध्याकाळपर्यंत तुम्ही स्वामींचं गुरुपद घरच्या घरी घेऊ शकतात आणि घ्या. जेव्हा तुम्ही स्वामींचं गुरुपद घ्याल तर तेव्हा स्वामींचं संरक्षण कवच तुमच्या भोवती तयार होतं आणि प्रत्येक वाईट गोष्टींपासून स्वामी आपलं संरक्षण करतात. तुम्ही वर्किंग असाल, तुम्ही सकाळी लवकर जाणार असाल, बघा आज रविवारच आहे, बऱ्याचशा लोकांना सुट्टी असेल, पण तुम्ही वेळ मिळेल तेव्हा करा. ला मुलं लहान वगैरे सगळं मान्य आहे, पण बघा रोजचे कामं रोज असतातच, पण आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. महिलांनो, दादांनो, सगळ्यांनी, स्त्री पुरुष सगळ्यांसाठी, मुलं मुली सगळ्यांसाठी अतिशय आजचा महत्त्वाचा दिवस आहे. बघा अजून पण वेळ गेली गेलेली नाही आहे, तर तुम्ही आज संध्याकाळपर्यंत सुद्धा स्वामींचं गुरुपद घेऊ शकता. आता बघा, तुम्ही आज गुरुपद घेतलं ठीक आहे, पण आजपासून तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जर जमलं ना, जवळ स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर स्वामींच्या एकशे आठ आरत्या नक्की तुम्ही एकशे आठ आरत्यांना ह हजर राहा. एकशे आठ आरत्या तुम्ही अटेंड करा. एकशे आठ आरत्या जर तुम्ही स्वामींच्या मठामध्ये जाऊन सलग, महिलांना मध्ये मासिक धर्म येतो मान्य आहे, तर ते दिवस वगळून तुम्ही ते समजा चार दिवसाचे मासिक धर्म, मी, मी पन्नास आरत्यांना हजेरी लावली, त्याच्यानंतर मला मासिक धर्म आला, तर मग मी काय करेल, ते चार दिवस वगळून मग जेव्हा परत आरतीला जाईल तर ती एक्कावन्नावी माझी आरती राहील. असं तुम्हाला करायचं आहे. सुतक आलं तरी सारखंच सुतकाचे दिवस टळून मग तुम्हाला परत कंटिन्यू करायचं आहे. अशा एकशे आठ दिवसांना तुम्हाला स्वामींच्या आरतीला हजर राहायचं आहे. एकशे आठ आरत्या जर तुम्ही केल्या तर तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणजे स्वतःसुद्धा विचार करू शकणार नाही की खरंच मला म्हणजे अपेक्षा नव्हती ते त्याच्यापेक्षा मला जास्त स्वामींनी दिलेलं आहे. फक्त एवढंच आहे, स्वामींची छोटी सेवा करा, मनापासून करा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नित्यसेवा सुरू करा. बघा, नित्यसेवे अतिशय गरजेची आहे. आजच्या काळामध्ये आपल्याला नित्यसेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही रोजची देवपूजा करतात, दिवा अगरबत्ती लावतात, आरत्या म्हणतात, स्तोत्र मंत्र जे काही म्हणतात, तर तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल तर रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, एकवीस अध्याय असतात, तर मग रोज तीन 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 असे सात दिवसामध्ये एक पारायण होतं. त्याच्यानंतर अकरा माळी जप, पहिले अकरा माळी जप करायचा आहे, त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय आणि नंतर शेवटी तारक मंत्र, अशी ही तुम्हाला नित्यसेवा करायची. परत तेच सांगेल, मासिक धर्म सूतक आलं तर ते दिवस वगळून जेवढे अध्याय जिथे थांबले होते तिथून पुढचे तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि नामस्मरण तुम्ही दिवसामध्ये कधीही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सा ताई, मी ट्रॅव्हलिंगमध्ये स्वामींची नित्यसेवा केली तर चालेल का? तर हो, नित्यसेवा केलेली चालते. जर तुम्ही पारायणाला बसले तर ते तुम्हाला घरात एक, रोज एकाच ठिकाणी बसून करावं लागतं. पण स्वामींची नित्यसेवा तुम्ही ऑफिसमध्ये, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये, ट्रेनमध्ये आहात, बसमध्ये आहात, तिथे सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पाठ वाचू शकतात.
तर बघा एवढं सोपं आहे, फक्त तुम्हाला तुमचा तेवढा वेळ द्यायचा आणि या नित्यसेवेला अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं, तुम्ही रोज महाराजांना तुमच्या घरात शिजेल ते तुम्ही जे आपण वरण भात भाजी पोळी जेवण असेल शिजेल ते अन्न तुम्ही महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवत जा सकाळ संध्याकाळ. नाही काही एखाद दिवशी तुम्ही साखरेचा साधा गोड नैवेद्य दाखवून त्याच्यावर तुळशीपान ठेवा आणि ते महाराजांना अर्पण करा. आता बघा किती सोपी ही गोष्ट आहे, पण नक्की करा. याचे परिणाम जे आहे, याचे तुम्हाला जे फळ मिळेल ना, तर त्याचा तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही. आता गुरुपद घेतल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न असतो, ताई मी मांसाहार करू शकते का? आता मी बोलली ना नाही करायचं, तर मग इच्छा असून सुद्धा तुम्ही गुरुपद घेणार नाही, कारण मनामध्ये भीती असते की चालेल का नाही, गुरुपद घेतलेलं आहे मग आपल्याला त्याचा काही उलट परिणाम तर होणार नाही ना. माझं एवढीच विनंती आहे, तुम्ही फक्त गुरुपद घ्या आणि सेवेला लागा. पुढचं आपले महाराज सगळे बघून घेतील. कारण तुम्ही घ्या की मी घ्या, मला जर सांगितलं आज एका दिवसात ही ही गोष्ट तू बंद कर, आपण एका दिवसात दिवसामध्ये आपली सवय बदलू शकत नाही. त्याच्यामुळे एक दिवसामध्ये तुम्ही मांसाहार सोडणं शक्य नाही आहे. तुम्ही सेवेला लागा. बघा फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला आज तुमच्या घरामध्ये शिजणार आहे, हां, जे पण काही मांसाहार वगैरे आहे तुमच्यामध्ये घरामध्ये आज शिजणार आहे, तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठा, आंघोळ करून पहिले तुम्ही कुठेही शि न शिवता पहिले तुमची nitya seva उरकून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग जो काही स्वयंपाक करायचा आहे तो तुम्ही करा. आता बघा हा मी तुम्हाला ऑप्शन सांगितला, कारण असं कधी पण करू नका की तुम्ही खाऊन घेतलं किंवा ते बनवलं आणि त्याच हाताने नंतर सेवा केली, असं करू नका. आंघोळ करून पहिले तुम्ही nitya seva करून घ्या. आणि तुम्ही बघा तुम्ही करताय ना, तुम्हाला खायची इच्छा नाही ना, तुम्ही नका खाऊ, घरातले खातात, करावं लागतं त्यांना करून द्या. कारण काय उगाच तुम्ही त्यांना बळजबरी करायचं नका खाऊ मी हे करते, त्याच्यावरून भांडणं होतात आणि मग घरातलं वातावरण बिघडतं. तुम्ही जेव्हा सेवा करायला लागात, घरा घरातले तुमच्याकडे बघतात की ही बाई एवढं व्यवस्थित सगळं करते, रोज एवढी देवासमोर बसून पूजापाठ करते, आपोआप त्यांच्या मनावर पण परिणाम व्हायला लागतो. आणि स्वामी सेवेचं हेच आहे, आपोआप काही लोक स्वा स्वामी सेवेमध्ये ओढले जातात. असे किती लोक आहे की जे देवाकडे बघत सुद्धा नव्हते, ते आज नित्य नियमाने स्वामी सेवा करतायत. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही फक्त सेवा करायला लागा, स्वामी काय तुमच्याकडून करून घ्यायचं ना ते सगळं करून घेतील. तुम्ही आज गुरुपद स्वामींचं घ्या, सेवेला लागा, पुढचं सगळं महाराजांवर सोडा. कारण आणि मी सांगितलेली ती सेवा तुम्ही रोज करायला लागा. नाही जमते कमीत कमी तुम्ही एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ माळेने तुम्ही जप करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि तारक मंत्र प्लीज तुम्ही घरामध्ये लावत जा. तारक मंत्राचे तर इतके छान परिणाम तुम्हाला दिसून येतील. मुलांचे जे हट्टी तापट मुलं असतात तर ते सुद्धा शांत होतात. घरामध्ये नवरा बायकोचे कटकटी वगैरे त्याच्यामध्ये असं आहे तारक मंत्रामध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी. आणि खरंच तसाच आपल्याला अनुभव येतात, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात. तर एवढंच आहे की किती मनाने तुम्ही सेवा करता हे जास्त महत्त्वाचं आहे, किती वेळ करता त्यापेक्षा किती मनापासून तुम्ही करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्या जातीचे आहात, काय आहात, काहीही नाही, फक्त स्वामींना मनापासून केलेली सेवा जी आहे ती अतिशय प्रिय आहे.
परत सांगेल, तुम्ही गुरुपद घ्या. आज सकाळपासून तुम्ही घेतलेलं नसेल तर तरी अजून वेळ गेलेली नाही. बाकी सगळ्याचा काहीही विचार करू नका. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि रोज रोज तुम्ही सेवेला फक्त पंधरा मिनटं द्या, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि बघा, मा जसं मी तुम्हाला सांगितलं, जे काही प्रश्न असतात, बऱ्याचशा लोकांचे मांसाहाराचे प्रश्न असतात, त्यावर पण मी तुम्हाला सोल्युशन दिलेलं आहे. आणि दान करा, दान गरजूंना नक्की करा, चांगलं वागा, वाईट बिलकुल वागू नका. बघा, तुम्ही सेवा करताय आणि एका साईडला वाईट वागताय तर याचा खूप वाईट परिणाम होतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.